नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. बुधवार पेठेत वेश्या व्यवसायाच्या आडून मेफेड्रॉन एम डी तस्करी करणाऱ्या अक्काला केले जेरबंद. बुधवार पेठेत अंमली पदार्थ विरोधी पथकाने कारवाई करत मेफेड्रॉन विकण्यासाठी आलेल्या एकाला अटक केली आहे. त्याच्याकडून बारा लाख बारा हजार रुपये किमतीचे एकोणसाठ ग्रॅम मेफेड्रॉन जप्त करण्यात आले आहेत. शरणप्पा नागाप्पा कटिमनी, वय वर्ष चौतीस, राहणार दुगड शाळेजवळ कात्रज, मूळ राहणार बापकर गल्ली, गुलबर्गा, कर्नाटक असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध अंमली पदार्थ विक्री प्रतिबंधक कायद्यान्वये N D P S act Faraskhana police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दिनांक सतरा जून रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखा पुणे शहरचे पोलीस निरीक्षक श्री सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड व स्टाफ असे फरासखाना पोलीस ठाण्याचा दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्ह्यातील अटक आरोपी शरणप्पा नागाप्पा कटिमनी, वय वर्ष चौतीस, राहणार आप्पा दुर्गड शाळेजवळ कात्रज पुणे याने गुन्ह्यातील मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ त्याची बहीण ज्योती सुनील यादव उर्फ कटिमनी, वय वर्ष पन्नास, राहणार कात्रज पुणे हिच्याकडून विक्रीकरिता पुरवल्याचे तपासादरम्यान निष्पन्न झाले. तसेच सदर महिला आरोपी ही नमूद गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार असून तिनेच मागील दोन वर्षापासून बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना व येणाऱ्या गिरायकांना मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करत असते. सदर महिला आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर श्री निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे दोनचे पोलीस निरीक्षक श्री सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक, महिला पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड व पोलीस अंमलदार चेतन गायकवाड, संदीप जाधव, मयूर सूर्यवंशी, साहिल शेख, उदय राक्षे, संदीप शेळके, आझम शेख, योगेश मांढरे, युवराज कांबळे, आझाद पाटील, नीलम पाटील, दिशा खेवलकर, रवींद्र रोकडे यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.